अजून आपल्याला काय काय पाहावं लागणार आहे? अक्षताताईची घटना ताजी असतानाच यशस्वीताईची उरणची घटना आपल्याला आज पाहायला मिळते. तीन नराधम पुजाऱ्यांनी अक्षताताईवरती अत्याचार करून तिची हत्या केली व इथे उरणला यशस्वी नावा बावीस वर्षाच्या मुलीवरती एका नराधमाने तिची हत्या करून तिच्या शरीराची विटंबना केली व अक्षरशः तिचा चेहरा विद्रूप करून टाकला. तर हे काय चाललंय? आपण काय बघतोय? खरंच आपल्या मुली, आपल्या बहिणी, आपल्या घरातल्या स्त्रिया सुरक्षित आहेत का? या प्रकरणात जे दोषी आहेत त्या दोषींवरती कठोर कारवाई होणार आहे का? त्यांना फाशी होणार आहे का? व त्याचबरोबर यांच्यावरती जे चालणारे खटले ते फास्ट ट्रॅकमध्ये होऊन त्यांना लवकरात लवकर शिक्षा होणार आहे का? गुन्हेगाराला, आरोपीला कोणत्याही प्रकारची जात धर्म नसतो, तर त्या जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपण आवाज उठवला पाहिजे आणि सर्व समाजाने एकत्र येण्याची इथे गरज आहे. त्याचबरोबर न्यायव्यवस्थेने व पोलीस प्रशासनाने सुद्धा या गोष्टींची जास्तीत जास्त दखल घेऊन आरोपींना लवकरात लवकर शिक्षा मिळावी, अक्षताताई व यशस्वीला लवकरात लवकर न्याय मिळवून दिला पाहिजे. तर सर्वांनी एकत्र व्हा, एकजूट व्हा. हे कुठेतरी थांबेल तरच आपला समाज सुरक्षित राहील.